नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण दहा रुपयाच्या हॅप्पी हॅप्पी बिस्किटापासून आईस केक बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. आपण हॅप्पी हॅप्पी बिस्किटचे दोन पुडे घ्यायचे आहेत किंवा तुम्ही एक पण घेऊ शकताय. तुम्हाला एक किलोचा करायचा असेल तर दोन घ्या, अर्धा किलोचा करायचा असला तर एक पुडा घ्या. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे बाउलमध्ये टाकायचं आहे. बाउलमध्ये टाकताना आपल्याला चाळणीचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे गाठी होत नाहीत. नंतर आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला बेकिंग सोडा मोठा चमचा आणि खायचा सोडा छोटा चमचा टाकायचा आहे आणि हे पुन्हा आपल्याला हलवायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा खायचं तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाका आणि व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्या. आणि हे एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मेजरमेंट कपच्या साहाय्याने आपल्याला त्याच्यामध्ये नंतर पाणी टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. आता आपण मेजरमेंट कप घेऊया आणि हे एक कप आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना हळूहळू टाकायचं आहे, पटकन टाकायचं नाही. पटकन टाकलं तर हे बॅटर पातळ होतं आणि पातळ झालं तर केक हा आतून गिजगा राहतो आणि टेस्ट पण केकला येत नाही. व्यवस्थितरित्या हळूहळू पाणी आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यातल्या ज्या गाठी आहेत ते व्यवस्थित फोडून घेऊया. आपण मेजरमेंट कपाच्या साहाय्याने एक कप पूर्ण आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी थिकच ठेवायची आहे, जास्त पातळ ठेवायची नाही. तुम्ही बघू शकता किती फ्लफी असं झालेलं आहे आणि त्याला एक प्रकारची शाईन आलेली आहे. आता हे परफेक्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यानंतर केक पात्रामध्ये तूप लावून त्याच्यामध्ये आपण थोडंसं त्याला पिठी साखर किंवा नंतर तुमच्याकडे जर खायचं सोड म्हणजे तुमच्याकडे जर ते पीठ राहिलेलं असेल मैद्याचं तर ते तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला हे बॅटर ह्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सगळं आणि भांडं थोडंसं आदळायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं बबल राहत नाहीत. तर आपल्याला कढई गरम करून ठेवायचे आहे आणि कढई गरम झाली की आपल्याला हे केकसाठी केकचं हे जे बॅटर वतलेलं पात्र आहे ते आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे. हे शिजण्यासाठी साधारणतः आपल्याला पंचेचाळीस मिनटं लागतात. मधून अधून आपल्याला चेक करायचं आहे हे शिजलं का नाही. आपल्याला आता हे शिजण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे आणि मधून अधून आपण हे चेक करून घेऊया.
आता आपलं व्यवस्थितरित्या हे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे बॅटल एवढं छान शिजलं आहे की ते थोडंसं फुटलं आहे आणि त्या हे व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. त्यानंतर चला तर आपण आता बाकीच्या तयारीला लागूया. आता आपल्याला यासाठी व्हिपिंग क्रीम लागणार आहे. यासाठी आपण व्हिपिंग क्रीम एका बाउलमध्ये घेऊया आणि सर्व क्रीम आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ही व्यवस्थितरित्या आपल्याला चमच्याने ह्याच्यातील जे बर्फाचे खडे झालेले आहेत ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला इसेन्स टाकायचा आहे. तुम्ही कोणता पण इसेन्स टाकू शकता. मी इथे व्हॅनिला इसेन्सचा वापर केलेला आहे आणि आपल्याला नंतर हे व्यवस्थित असं ह्यातील फोडून आपल्याला एकदम व्यवस्थित असं बीटरने व्यवस्थित असं हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि एकदम परफेक्ट असं बॅटल बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला केक पण थोडासा थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा केक आपला फुगून वरती आलेला आहे. आणि नंतर आपल्याला हे हा केक थंड झाला की आपल्याला तो थोडासा साईडला काढून घ्यायचा आहे. थोडासा थंड होईपर्यंत आपल्याला थोडा वेट करावा लागणार आहे. तुम्ही बघू शकता टूथपिनच्या साहाय्याने की किती छान असा आपला केक बनवून रेडी झालेला आहे. याला थोडंसुद्धा केकचं बॅटल चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपला केक परफेक्ट बनवून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर केकचे तीन लेयर कट करायचे आहेत. चला तर आपण आता केकचे तीन लेयर कट करून घेऊया. आपला एक लेयर झालेला आहे. तुम्ही बघू शकता की किती स्पंजी असा केक किती कमी वेळात पटकन बनवून तयार झालेला आहे. हा केक आपण हॅप्पी हॅप्पी बिस्किटांपासून तयार केलेला आहे. चला तर आता हा थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवूया. आता हा आपण थंड होईपर्यंत साईडलाच ठेवणार आहोत. आता थोडीशी याच्यातली वाफ जाऊ द्यायची आहे. नंतर आपल्याला वाफ गेलं की आपल्याला ह्याच्यामध्ये गुलाबजलचे पाणी आहे ते आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं पातळ करायचं आहे आणि मध्ये आपल्याला लावायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्ट्रॉबेरी किंवा तुमच्याकडे जर पायनॅपलचा क्रश असेल तर तो पण आपल्याला लावायचा आहे. आणि खाली थोडे व्हिपिंग क्रीम ठेवायचे आहे आणि मध्ये प्रत्येक लेअरच्या मध्ये आपल्याला व्यवस्थित अशी व्हिपिंग क्रीम लावून आपल्याला केकला एक लेअर तयार करून घ्यायचा आहे. आता आपण सगळीकडे भरपूर अशी व्हिपिंग क्रीम लावून घेऊया. आपला केक खूप छान असा बनवून रेडी होणार आहे. आता आपण सर्वत्र क्रीमला आता आपण क्रीम घेतलेली आहे, व्हिपिंग क्रीम, त्याच्यामध्ये पिंक कलर टाकलेला आहे आणि आपल्याला या बीटरच्या साहाय्याने व्हिप क्रीम आपल्याला थोडीशी थिक बनवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला याने डिझाईन करायची आहे.
आता व्हिपिंग क्रीम एकदम पातळ करायची नाही. त्यानंतर एक पायपिंग बॅग घ्यायची आहे, त्याला स्टारचं नोझल लावायचं आहे आणि एका ग्लासामध्ये पायपिंग बॅग ठेवून आपल्याला त्याच्यामध्ये व्हिपिंग क्रीम भरून घ्यायची आहे आणि वरून आपल्याला थोडंसं पॅक घट्ट राहता येईल असं आपल्याला थोडंसं लब्बर किंवा बोनेट आपल्याला वरती लावायचं आहे. तुमच्याकडे जे असेल ते लावा. मी थोडं आमच्या बेबीचं बोनेट लावलेलं आहे, पण ते यूज केलेलं नव्हतं. आता ह्यातून आपल्याला स्टार बनवायचे आहेत. आता आपण ह्याची डिझाईन करून घेऊया. खूप छान आणि खूप परफेक्ट अशी डिझाईन आपली बनवली जात आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं डिझाईन आपले फूल बनत आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फुलं बनवू शकता. आपला आता केक रेडीच होत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि खूप सुंदर असा केक आपला घरच्या घरी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होत आहे. याच्यासाठी हा आईस केक बनवण्यासाठी जास्त खर्च पण आलेला आहे, खर्च आलेला नाही. हॅपी हॅपीचे बिस्किटचे पुडे साधारणतः मी दोन घेतलेला आहे, त्याचा वीस रुपये खर्च आणि एक व्हिपिंग क्रीममध्ये सहा केक होतात किंवा काही जणांचे चार होत असतील. आणि व्हिपिंग क्रीम ही आपल्याला एक लिटर व्हिपिंग क्रीम ही दीडशे रुपयाला मिळते. मला साधारणतः समजा मी जर पन्नास रुपयाची व्हिपिंग क्रीम धरा आणि वीस रुपयाचा बिस्किटचा पुडा असं मिळून सत्तर रुपये आणि थोडासा वरचा खर्च म्हणून शंभर एक पकडा, जास्त शंभर रुपयेमध्ये आपला अर्धा ते पाऊण किलोचा केक आपला घरच्या घरी बनवून तयार होत आहे. आमचा केक तुम्हाला आवडला का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर नवीन असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि आमचा हा आईस केक तुम्हाला कसा वाटला घरच्या घरी आणि अगदी कमी साहित्यामध्ये पटकन असा मी हा केक तुम्हाला बनवून दाखवला आहे. नेक्स्ट टाईम मी अजून दुसरा प्रकारचा केक नक्की बन बनवायचा प्रयत्न करेल. आमच्या चॅनल.